नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत vatanyachi tera ghalun bhaji. टेरा हा एक रानटी भाजीचा प्रकार आहे, याला रानटी अळू असं म्हणतात. आदिवासी स्त्रिया हा विकायला मार्केटमध्ये आणतात आणि हा भाजीमध्ये घातला तर खूप चविष्ट लागतो किंवा याचं फतफतं देखील खूप छान लागतं. तर असा हा रानटी अळू म्हणजेच टेरा, तर मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचे दांडे आहेत ते देखील म्हणजे देठ देखील चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये 2 मिनटं घालून ठेवला आणि त्याला स्वच्छ धुवून घेतला. 2-3 वेळा पाणी बदलून घेतलं, कारण ह्याला माती वगैरे लागलेली असते ती निघून जाते. तुम्ही बघू शकताय पाणी किती गढूळ दिसते ते. तर आता आपण ह्या टेरा स्वच्छ धुवून घेऊया आणि धुतल्यानंतर यांना आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये कॅल्शियम ऑक्झॅलेटचं प्रमाण असतं आणि ते जर जास्त झालं तर ही भाजी आपल्या घशाला खवखवते. जर ती खवखवू नये, खाजरी होऊ नये म्हणून त्या उकडून घ्याव्यात आणि नंतर भाजी करताना त्यामध्ये आंबट पदार्थ घालावा. तर कोणता घालायचा ते आपण पुढे बघूया. तर आता भाजी करण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये 1 छोटा चमचा होईल इतकं तेल घातलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये राई घालून घेऊया. राई व्यवस्थित फुलून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता राई फुलायला लागलेली आहे. आता आपण त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं घालून घेऊया. जिरंसुद्धा टाकल्या टाकल्या फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. 7-8 मेथीचे दाणे घातलेत. मेथी घातल्याने खूप छान चव येते. एक हिरव्या गडद रंगाची मिरची कापून घातलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता. खूप छान फोडणी बसलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता कढीपत्ता आणि मिरची घातल्यानंतर त्यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊया. तर आता मसाले सर्व आपण आगरी पद्धतीचे वापरणार आहोत. तर पहिल्यांदा मी फोडणीमध्ये हिंग घातलंय. हिंग घातल्याने खूप छान सुवास आणि स्वाद देखील भाजीला येतो. आता त्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. 1 चमचा हळद आणि 2 चमचे मी इथे आगरी पद्धतीचे लाल तिखट घालणार आहे. तर हे प्रमाण ठेवल्याने भाजीला खूप छान रंग येतो आणि चव देखील खूप छान लागते. मसाले घातल्यानंतर ते त्यातून सौम्य असा सुवास बाहेर पडेसपर्यंत ते परतून घ्यायचे. गॅस मीडियम आचेवर केलेला आहे. तुम्ही बघू शकताय फोडणी मस्त बसलेली आहे. या स्टेजला भाजी करपून द्यायची नाही, म्हणजे फोडणी करपून द्यायची नाही, लगेच त्यामध्ये वाटाणे घालून घ्यायचे. जर तुमची फोडणी करपली तर भाजीचा रंग आणि चव देखील बदलेल. आता तर फोडणी दणक्यात झालेली आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण त्यामध्ये उकडून घेतलेल्या टेरा घालूया. टेरा उकडल्यानंतर पुन्हा त्या मी पाण्याने धुवून घेतलेले आहेत, म्हणजे कॅल्शियम ऑक्झलेटचं जे प्रमाण आहे ते अजून कमी होऊन जाईल. आता वाटाण्यांसोबत टेरा 2 ते 3 मिनटं परतून घेऊया.
परतल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. पाणी घालताना गरम पाणीच घालायचं आहे. पाणी घालताना गरम पाणी का घालावं, तर जेव्हा आपण पाणी घालतो जर ते थंड असेल तर वाटाणे इरमतील, लवकर शिजणार नाही. एकतर हा पांढरा वाटाणा आहे आणि पांढरा वाटाणा लवकर शिजत नाही. इथे मी भाजी करण्यासाठी रगड्याचा जो पांढरा वाटाणा मिळतो तो वापरलेला आहे, कारण तो लवकर शिजतो. जर तुमचा साधा पांढरा वाटाणा असेल तर तो लवकर शिजत नाही. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर भाजी 7 ते 8 मिनिटं शिजायला ठेवूया. 7 ते 8 मिनिटं झालेली आहे. झाकण काढून बघूया. मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक बटाटा घालून घेऊया, कारण आगरी पद्धतीचं जेवण आणि बटाटा हे एक खूप गोड नातं आहे. तर आता बटाटा घालून झालेला आहे. पुन्हा झाकण देऊन भाजी शिजायला ठेवूया. बटाटा शिजेसपर्यंत आपण भाजी शिजवून घेऊया. 2-3 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया आणि बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपण आंबटपणासाठी चिंचेचा कोळ घालूया, कारण आपण टेरा घातल्यात आणि टेरा घशाला खवखवतात आणि तो खवखवतेपणा कमी करण्यासाठी आपण इथे चिंचेचा कोळ घालणार आहोत. अर्धा लिंब होईल इतकी चिंच घेतलेली आहे आणि चिंचेचा घोल घातल्यानंतर भाजी घशाला खवखवत नाही. आता त्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. एक छोटासा गुळाचा तुकडा घालूया. एक छोटासा टोमॅटो बारीक कट करून सोबत पाट्यावर वाटलेलं खोबऱ्याचं वाटण, खोबरा भाजून ते पाट्यावर वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. भाजीचा रस्सा आहे तो सुकलेला आहे आणि ही भाजी आपल्याला भातासोबत खायची आहे, तर त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी ॲड करूया. सोबतच तांदळाचं पीठ, अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेऊन ते पाण्यामध्ये मिक्स करून भाजीमध्ये घालूया आणि भाजीला एक छानशी उकळी काढून घेऊया. झाकण काढून बघूया. भाजीला खूप छान उकळी आलेली आहे आणि घातलेला टोमॅटो देखील शिजलेला आहे. तर अशा प्रकारे मंडळी टेरा घालून वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे आणि रंग देखील खूप छान आलेला आहे. बटाटा शिजलेला आहे, वाटाणा देखील शिजलेला आहे. आता भाजी शिजली आहे तर त्यामध्ये थोडासा गरम मसाला घालूया. गरम मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे मंडळी टेरा घालून वाटाण्याची पारंपरिक भाजी झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.